झाकून लपून नाही म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला निवासस्थानी भेटलो करायला तब्येतीची विचारपूस विचार आणि लढा हे दोन वेगवेगळे वेग प्रकार आहेत लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय 54 तास भेटली 52 आणि तुम्ही पण भेटत माझे आणि बावनपुळे साहेबांची आता भेट हुई तुम्ही 52 बावन पुळे बावनपुळे साहेब आणि माझे आता भेट हुई बावनपुळे साहेबाने म्हणाले साहेब चुकीचं साहेब असं म्हणाले की माजी धनंजय मुंडे आणि डस यांची त्यांनाच बोला मला विचारू नका मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला आणि चौकशी करणं गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकशी चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही रुपया सोड नाही कोणाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं था था। ने ने दो दो पुण। का दवाखान्यात भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी तुम्हाला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो नंतर पुढे काय हे चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून आलो पण साडेचार तास फक्त तब्येत साडेचार तास कोण म्हणलं भावनपुळे भावनपुळे बावनपुळे साहेब म्हणले तर बावन त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यात आदल्या रात्री नंत गोष्ट आहे मला वाटतं मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढचे एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल तुम्ही जे म्हणताय राजीनामा देणार नाही धनंजय मुंडेचा राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागत आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणं न घेणं हे सर्वस्वी अजय दादा पवार यांच्या हातात आहे लढा सर राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे